नमस्कार. दिनांक 30 जानेवारी रोजी तिरकवाडी तालुका येथील पारंपरिक श्री गणेश फेस्टिवल निमित्त या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत होत आहे. या शर्यतीचा आपण तयारीचा आढावा घेतोय. तर संयोजकांकडून सुरुवातीला त्यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार. जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित गणेश फेस्टिवल निमित्त या ठिकाणी आपण बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे. मंडळाचं पारंपरिक मैदान असून ह्या मैदानाला 27 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्त अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी मैदान आयोजित केले आहे. आपण पाहू शकता या बाजूला मैदानचं करायचं चालू आहे काम. त्याचबरोबर या बैलगाडी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक म्हणून 1 लाख रुपये पारितोषिक ठेवलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी 71,000, तृतीय क्रमांकासाठी 51,000, चतुर्थसाठी 31,000, पाचवे बक्षीससाठी 21,000, सहावे बक्षीससाठी 11,000 आणि सातवे बक्षीस 7,000 असं या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. त्याचबरोबर या विजेत्या बैलगाडी चालकास एक गोळी पेंटचे पोते या ठिकाणी मंडळाच्या वतीनं देण्यात आलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी मंडळाच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की फलटण तालुका तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व बैलगाडी चालक मालकांनी या ठिकाणी सहभाग आपला नोंदवायचा आहे. आम्ही या ठिकाणी आजपासून आपली ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी चालू करत आहोत. 29 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी चालू असणार आहे. आपण त्याचा लाभ घ्यावा अशी मंडळाच्या वतीने मी विनंती करतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव नानासाहेब काळुखे, कार्याध्यक्ष आहे मंडळाचा.
या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे नेमकं?
या या मैदानाचं स्वरूप ओपन स्वरूपाचं असणार आहे.
ओपन आदत? यामध्ये पहिले ते शेवटचे बक्षीस कसं असणार आहे काय?
पहिलं बक्षीस 1 लाख रुपयाचं असणार आहे आणि शेवटचं 7,000 रुपयाचं असणार आहे.
यासाठी प्रवेश फी किती आकारली काय?
यासाठी प्रवेश फी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार 1,000 रुपये प्रवेश फी या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे.
मैदानाचा पल्ला किती असणार आहे?
मैदानाचा पल्ला 900 फुटाचा असणार आहे.
मैदानाचे नियम कसे आहेत?
मैदानाचे नियम जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे, त्याचबरोबर फलटण तालुका जे बैलगाडी संघटना आहे त्यांच्या जे नियम आहेत तेच नियम या ठिकाणी मैदानाला लागू असणार आहेत.
चिठ्ठ्या कधी काढणार आहे?
चिठ्ठ्या आम्ही 29 तारखेला संध्याकाळी 6 नंतर या ठिकाणी चिठ्ठ्या ऑनलाईन पद्धतीने काढणार आहोत.
फाट्यामधील रुंदी किती आहे?
फाट्यामधील रुंदी 14 फूट आहे.
14 फुटाची असणार आहे. मैदानाच्या आजूबाजूला अडचण, विहीर, नाला, खांब असे काय आहे का?
काही सुद्धा नाही. मैदानाच्या बाजूला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बैलगाडीसाठी काही सुद्धा अडचण आपल्याला नाही येत.
गाडा मालकांना काय आवाहन कराल?
गाडा मालकांनी या ठिकाणी आपला सहभाग वेळेपूर्वी नोंदवावा, कारण ऑनलाईन नोंदणी असल्यामुळं त्यानंतर आलेल्या स्पर्धकाची नोंदणी या ठिकाणी होणार नाही आहे.
नोंदणी कधीपासून चालू आहे?
नोंदणी आत्ता सुरू झालेली आहे.
नमस्कार. शासनाची परवानगी घेतलेली आहे, त्यानुसार आमचा अड्डा मस्त भरवण्यात येत आहे.
हा.
जय गणेश फेस्टिवल निमित्त हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. हे वर्ष 27वं आहे. मागील वर्षी विना कोणतीही दुर्घटना न घडता हे मैदान अतिशय सुरळीतपणे पार पडलेलं आहे. या मैदानात कोणत्याही प्रकारची पार्सलिटी होत नाही. ह्या मैदानात सर्व नियम अतिशय काटेकोरपणे पाळले जातात व सर्व बैलगाडी चालका मालकांना विनंती आहे की आपणही या आमच्या पारंपरिक मैदानास उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी, ही जय जय गणेश फेस्टिवल मंडळातर्फे मी विनंती करतो.
श्री गणेश फेस्टिवल निमित्त हे 27 वर्ष आहे. बैलगाडा स्पर्धा 30 तारखेला होणार आहेत. या तरी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे. पारंपरिक मैदान आहे. या मैदानासाठी समालोचक सुनील मोरे आणि विकास जगदाळे हे आहेत आणि झेंडापंच म्हणून आपले दानवाडे बापू आहेत. तरी सर्व स्पर्धकांना विनंती आहे की ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करून घ्यावी.